कंधार तालुक्यातील मंगनाळी या गावामध्ये जमलो आहोत. गेली चार दिवसापासून या गाव अंधारामध्ये आहे, तरी सर्व नागरिक सरपंचाकडे आले आहेत. सरपंचाचे काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया. बोला सरपंच.
ग्रामपंचायत कार्यालय मंगनाळीचे सरपंच बो अं, सांगाले.
मी येणार.
मंगनाळी येथील पेठवडज येथील इन्नरला इन्नर लाईट ऑफिसच्या इन्नर साहेबांना चर्चा केली आहे. तरी मागील ऑगस्ट महिन्यात तीन वेळेस डिपू जळाला.
चेहरा सरळ मांडीवर.
विनंती करून रिपेरिंग केलेले डबे अजून टाकले टाकलेले आहेत. केवळ दोन दिवस डबे चालले, खराब झाले तरी गावा अंधारात आहे व दळण व पाणी बाहेर गावाहून आणण्यात आलेले आहे. दळण व मंगनाळी साहेबांना, विद्युत खात्यांना विनंती आहे, तातडीची विनंती आहे, डबे आणून चांगले बसविणे.
ग्रामस्थ जमले आहेत, पण या ग्रामस्थांच्याही काही प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊयात. बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही मला विचारून द्या, मी बोलतो. बोललाच नाही, उत्तर देतो मी. बोल की.
लगेच लाईट किती दिवसापासून आहे तुमच्या गावात?
कमीत कमी एक महिन्याच्या जवळपास आले.
पहिले लाईट आली होती का नाही?
आलती, रात्रभर राहिली, सकाळच्या परी गेली.
बरं, ग्राम इंजिनियरला
गडे जळाले म्हणले, लाईनमॅनला विचारलं ना.
मग इंजिनियरला तुम्ही ब बोलले काय?
एखाद वेळा संपर्क साधला, लावत लावत चढ लावत उद्या येतील म्हणून म्हणले.
बरं, चालेल.
हा हा.